नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने शेपूची भाजी. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. गरम गरम भाजी भाकरी, पोळी किंवा भात अतिशय मस्त लागतो. हेल्दी, टेस्टी आणि सोपी रेसिपी आहे. यासाठी शेपूची भाजी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची, निवडल्यावर धुवून घ्यायची आणि त्यानंतर भाजी व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. या इथे आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि जिऱ्याचा क्रश करून घेतला आहे. कढईमध्ये चमचाभर तेल गरम केले. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण केलेला क्रश घालायचा आहे आणि त्यानंतर हळद घातलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही धना पावडर आणि लाल तिखट घालू शकतात, परंतु मी ते काही घातलं नाही आहे, कारण हिरवी मिरची घातलेली आहे आणि धना पावडरची आवश्यकता वाटत नाही, कारण शेपूला स्वतःचा असा खूप छान स्वाद असतो. त्यानंतर बारीक चिरलेली आपण शेपू घालून घेतली आहे. गॅसची पॉवर मंद करायची आणि मंद गॅसवर एक ते दोन मिनटं शेपू छान व्यवस्थित परतून घ्यायची. त्यामुळे शेपूच्या भाजीची चवही छान येते आणि रंगही छान राहतो. त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेतलं आहे तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट. यासाठी शेंगदाणे भाजून घेतले मी आणि त्यानंतर जाडसर असा कूट करायचा, बारीक कूट या भाजीला करायचा नाही, जाडसर असा कूट करायचा आहे. त्यानंतर दोन चमचे घातलेले आहे मी बेसनपीठ. दोन चमचे म्हणजे पोहे खायचे दोन चमचे एवढंच बेसनपीठ घातलं आहे. बेसनपीठ घातल्यावर व्यवस्थित आपण एखाद दोन मिनटं पुन्हा परतून घ्यायचे भाजी व्यवस्थित आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपण पाणी. तर इथे मी दोन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे, कारण ही भाजी आपल्याला फार पातळ करायची नाही किंवा फार जाडही करायची. भाकरीसाठी बरोबर करणार असेल तर यापेक्षा थोडी पातळ केली तरीसुद्धा चालेल आणि शिजल्यावर ती भाजी आणखी घट्ट होते, या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. तर पाणी घातलेलं आहे मी त्यामध्ये आणि एक उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आणि भाजी शिजू द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला आणि मस्त भाजी शिजू द्यायची. भाजी शिजतानाच मस्त शेपूचा असा छान सुगंध येतो, चवीला अप्रतिम लागते अशी ही भाजी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.